आपलं शहरी जग विविध वस्तूंनी, अनेक सुविधांनी व्यापलेलं आहे. सगळ्या साधनांचा वापर आवश्यक आहेच, पण त्यांची विल्हेवाट योग्य प्रकारे झाली नाही तर आपल्या आरोग्यासाठी घातक ठरू शकते. म्हणूनच ओल्या आणि सुक्या कचऱ्याबरोबरच घातक कचरा गोळा करण्यासाठी स्वतंत्र डबा ठेवायला हवा. Diaper, sanitary napkin, bulb, battery, धारदार वस्तू, काचेचं फुटलेलं सामान याची नीट विल्हेवाट लावायला हवी, ज्यामुळे आपल्या शहरी जीवनाला धोका पोचणार नाही. ही आपली चांगली सवय या शहरासाठीच वरदान ठरू शकते. शासन सर्वतोपरी आपल्याबरोबर आहेच, पण आपल्या शहरासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करायलाच पाहिजे. हे आपलं शहर आहे, ही भावना मनामनात जागवायलाच पाहिजे.
आज प्लास्टिक आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झालाय, पण त्याच्या अतिरेकी वापरामुळे आपल्या दैनंदिन जगण्यात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. प्लास्टिक पिशव्या वापरण्यात तारतम्य न ठेवल्यास सांडपाण्याच्या व्यवस्थेत अडथळे निर्माण होतात आणि आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागू शकतं. म्हणूनच प्लास्टिक पिशव्या न वापरण्याची उत्तम सवय आपण लावून घ्यायलाच हवी. आपल्या या दुर्लक्षित वाईट सवयींमुळे अनेक प्राणीमात्रांचं, जलसाठ्यांचं नुकसान होऊ शकतं. प्रश्न आपल्या आरोग्याबरोबरच पर्यावरणाच्या हानीचा सुद्धा आहेच. आपण जबाबदारीने सहकार्य करायला हवं. प्लास्टिक पिशव्यांच्या ऐवजी कापडी पिशव्या, कागदी पिशव्या वापरायला हव्यात. त्यामुळे विघटन न होणाऱ्या प्लास्टिक पिशव्यांमुळे आपली शहरं तुंबणार नाहीत आणि आरोग्यदायी सुंदर शहर आपल्या वाट्याला येईल. चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष्य, शहरे स्वच्छ.
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग. रुजवू संस्कृती स्वच्छतेची.